तयार. आपटलेला बॉल, पहिल्याच बॉलला आडव्या बॅटने चढवलाय प्रहार. गवतातून मार्ग काढत बॉल पर्यंत क्षेत्ररक्षक पोहोचले आणि त्यानंतर या बॉलच्या पाठीमागे फक्त आणि फक्त एकच सिंगल धाव आलेली आहे. बॅटिंग टीम आपला अतिरिक्त खेळाडू पाठवा. टीम गांजे कोसुंबी आपला एक प्रतिनिधी समालोचन कक्षामध्ये पाठवा. Thank you ज्यांचा आवाज तुम्ही आतापर्यंत ऐकला. मराठी भाषेतला एक भारदस्त आवाज, पश्चिम महाराष्ट्रातील नामवंत समालोचक KSK चे शैलेश जाधव सर यांचा आवाज तुम्ही आतापर्यंत ऐकला. यावेळेला बॅकलिपचा वापर करत टायमिंग प्रॉपर आहे. बॉल सीमारेषेच्या पलीकडे सर 4 धावांसाठी पहिला दमदार चौकार आलाय या डावातला. फलंदाजी करताना टीम गांजे कुसुंबी या टीम कडून. बॅटिंग कोण आहे ना? संदेश पवार आहे. संदेश पवार यांच्या बॅटमधून हा एक दमदार फटका आलाय. कुसुंबी गावचे एक जबरदस्त आक्रमक फलंदाज आहेत. एका बाजूला ओव्हर नंबर 1चा थरार जर तुम्ही पाहिला ना तर पहिलं षटक आणि पहिल्या षटकामध्ये सुरुवातीचे बॉल जर तुम्ही पाहिले ना तर अप्रतिम होते आणि त्यानंतरचा एक बॉल महागडा. सुरेश शिंदे गाव कोळघर ओव्हर नंबर 1 मध्ये आहेत. गेली कित्येक वर्ष जिल्हा आयकॉन म्हणून अनेक Premier league खेळणारे किंबहुना KSK क्रीडा प्रतिष्ठान च्या Premier league मध्ये जिल्हा आयकॉन म्हणून कित्येक वर्ष खेळत आहेत ते कोळघरचे सुरेश शिंदे, एक चांगले ऑलराऊंडर. समोर कुसुंबी गावचे संदेश पवार. यावेळेला टप्पा पडल्यानंतर अंगावरती येणारा बॉल, क्षेत्ररक्षक 30 यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये विकेटचं पतन. 30 यार्ड वर्तुळ क्लिअर करू शकले नाहीयेत आणि किंबहुना टप्पा पडल्यानंतर अंगावरती येणारा बॉल वळवण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षकाने पकडला एक चांगला झेल. धक्का क्रमांक पहिला आणि कुसुंबी गावचे आक्रमक फलंदाज संदेश पवार येथील माघारी. फटका फसला, वेळेच्या अचूकता साधता आली नाही आणि किंबहुना जो फटका आहे ना तो बॅटच्या अगदी वरच्या भागाला लागला होता आणि त्याचमुळे की काय बॉल अधिकचा दूर जाऊ शकला नाही आणि त्याचा मोबदला विकेटने आपल्या भोगावा लागला. धक्का क्रमांक पहिला गांजे कुसुंबी या टीमला. एका बाजूला बॅटिंग ऑर्डर क्रमांक 3 वरती मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी कुसुंबी गावचा एक रायझिंग स्टार मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी नाव पियुष कदम. अलीकडच्या काळामध्ये या युवा खेळाडूने प्रभावित केलेला आहे. बऱ्याचशा Premier league किंवा एक गाव अकराचं क्रिकेट चांगलं खेळलंय, परंतु समोर अनुभव आहे सुरेश शिंदे. यावेळेला टॅप केला, क्षेत्ररक्षक येतील, एक सिंगल धाव. मग 22 गाव Premier league असू द्या, पश्चिम जावळी Premier league असू द्या किंवा बाकीच्या Premier league असू द्या, याच्यामध्ये चांगला खेळ सुरेश शिंदे यांनी नेहमीच केलाय. आणि किंबहुना मुंबईच्या उपनगराचं क्रिकेट असेल किंवा मग एक गाव अकराचं क्रिकेट असेल, परंतु समोरच्या बाजूला आता बॅटिंग मध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर एका बाजूला अनिकेत चिकणे, ज्यांनी दक्षिण जावली Premier league दणाणून सोडली, असे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये गांजे गावचं क्रिकेटच्या पटलावरती गाजणारं नाव अनिकेत चिकणे तयार.
यावेळेला टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल आहे, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. एका बाजूला जो अनुभवातून बॉल टाकलाय सुरेश शिंदे, प्रगल्भ अनुभव आहे, कित्येक वर्ष क्रिकेट खेळतात, आपण चर्चा त्यांच्याबद्दलही केली आणि किंबहुना त्याच अनुभवाची शिदोरी खोलत टाकलेला बॉल. एका बाजूला धावफलकावरती आहे 6 धावा 1 गडी बाद अशी स्थिती आहे गांजे कुसुंबी या टीमची. वेळेची अचूकता तितकी चांगली साधता आली नाही. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? हो हो नाही, या प्रयत्नामध्ये दुसरीचा प्रयत्न केला आणि 2 धावा सहजरित्या पूर्ण झाल्या. षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त होता आणि एका षटकाच्या अखेरीस प्रथम बॅटिंग करताना गांजे कुसुंबी या टीमने एका गड्याच्या मोबदल्यामध्ये बनवलेले आहेत 8 धावा. एका बाजूला अनिकेत खेळतात 3 बॉल 3, पियुष कदम खेळतात 1 बॉल 1. आणि ज्याची आपण चर्चा करतोय ना की पहिला डाव संपलाय. एका बाजूला आपण चर्चा करतोय पश्चिम जावलीतले 2 संघ आहेत, एका बाजूला Kolghar Savri आहे तर एका बाजूला जावलीतले पंचक्रोशीसाठी गांजे प्रसिद्ध आहे तर एका बाजूला तीर्थक्षेत्रासाठी कुसुंबी प्रसिद्ध आहे. आणि किंबहुना आपण या गावांबद्दल चर्चा करतोय. पश्चिम जावली म्हटलं की कास पठारचा परिसर आणि त्या परिसरातील 2 संघ म्हणजे Kolghar Savri. कास पठार म्हटलं की जगप्रसिद्ध आहे फुलांसाठी आणि त्याच परिसरातील 2 संघ Kolghar Savri मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करत आहे. टॉस या टीमने जिंकला, गोलंदाजी करण्याचा निर्णय आणि किंबहुना 8 धावा खर्च केलेला आहेत. एका बाजूला आपण कुसुंबीबद्दल चर्चा केली, तीर्थक्षेत्रासाठी कुसुंबी प्रसिद्ध आहे. श्री काळेश्वरी देवीचं मंदिर आणि किंबहुना नवरात्र उत्सव या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. भव्य दिव्य स्वरूपामध्ये अनेक भाविक भक्त अनेक ठिकाणांवरतून देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि किंबहुना इथलं जे नवरात्र आहे ना ते जबरदस्त आहे, ज्याची आपण चर्चा करू. एक सिंगल धाव्या बॉलच्या पाठीमागे घेऊया आणि धावफलकाला पुढे नेऊया. आपण नवरात्राबद्दल चर्चा करतोय, कुसुंबी गावचं नवरात्र. आणि जर तुम्ही या गावाला जर या दिवसांमध्ये गेला ना तर जो प्रसाद असतो ना तो अप्रतिम असतो, ज्याची आपण चर्चा निश्चित करूया, ज्याचा गोडवा काही वेगळाच असतो. बॉलर तयार. ओव्हर नंबर 2 मध्ये दौलत शिंदे आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत, दुसरीचा प्रयत्न केला आणि 2 धावा सहजरित्या पूर्ण होतील. चला दोन्ही संघांना विनंती करूया की तुम्हाला एका षटकासाठी फक्त 5च मिनिटं आहेत आणि एका डावासाठी 15 मिनिटं आहेत, याची नोंद आपण सर्वांनी घ्या. एका बाजूला सावरीचे दौलत शिंदे, बॉल क्रमांक 2, पायांचा वापर करत पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहेत. फटक्यावरती नाकुश आहेत, ज्या प्रकारे अनिकेत चिकने बॅटिंग करतायत.
टायमिंगच द्या 10-15 मिनिट.
नाही नाही नाही, लिहून ठेवू आपण ते कुठलं हे करतोय ना. आता जिंकल्या जिंकल्यांची घेऊया ना, आता जिंकल्या जिंकल्यांची घेऊया एक.
आता कोणाची तिसरी आहे ना कुसुंबीची?
नाही, दुसरी आहे ना. हे खालची खेळायची का जिंकल्या जिंकल्याची घ्यायची? चला, फ्रेश ना, फ्रेश ना.
त्याचबरोबर आपण पुढील टॉस अनाऊन्स करूया. यानंतर आहे तिसरा सामना, ओमसाई अंबेगर अंबेगर विपक्ष रुळे हातलोड असा होणारा हा पुढचा सामना आहे. तर दोन्ही संघनायकांना विनंती आहे की आपण इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी रिपोर्टिंग करा. एका बाजूला ओव्हर नंबर दौलत शिंदे यांनी 3 बॉल टाकले, 3च धावा खर्च केलेले आहेत. एका बाजूला पियुष कदम आणि अनिकेत चिकणे धावांसाठी झगडतात. 13 वरती 1, 4 बॉलचा खेळ संपलेला आहे.
13 झाले ना, 13च बोललो.
एकच काढले,
ओके ओके, करेक्शन करू. तुम्ही लक्ष ठेवा इथं लाईव्हला, कारण स्कोरिंग नाही आहे. एक आता 13 ठेवा, आता एक घ्या, आता एक घ्या. आता कोणी काढली माहिती का? पियुषने काढली, बरोबर.
स्ट्रायकिंग एंडला पुन्हा एकदा अनिकेत चिकणे बॅटिंगसाठी तयार होतील. आपण करेक्शन करूया. स्कोर बोर्डमध्ये धावसंख्या आहे 13, 1 गडी बाद. या षटकातला शेवटचा बॉल हा निर्णायक असेल. आपण टॉससाठी निमंत्रित करूया ओमसाई अंबेगर अंबेगर विपक्ष रुळे हातलोड अशा संघांमध्ये पुढची लढत आहे. यावेळेला बॉल उचललाय, लांबी पाहावी लागेल, क्षेत्ररक्षक 2 आणि अखेरकार क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये बॉल विसवलाय, विकेटचं पतन. धक्का क्रमांक 2 लागलाय. आज अनिकेत चिकणे नावाप्रमाणे खेळ करू शकले नाहीयेत, झटपट येत आहेत माघारी. धक्का क्रमांक लागलाय Ganje + Kusumbi या टीमला दुसरा, आणि एका बाजूला गोलंदाजी करताना Kolghar + Savri या टीमने दुसरं सुयश मिळवलंय. अनिकेत 6 वरती माघारी येत आहेत, 7 बॉल खेळले. संपूर्ण विश्लेषण होतं, त्यांची स्कोर पट्टी आपण पाहिली. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, लांबी कमी पडल्यानंतर मोबदला भोगावा लागला.
जितूचं सांगितलं ना आपण.
त्याचबरोबर टीम वारसोईदेव आणि सालोशी या दोन संघांना विनंती आहे की आपल्या संघनायकाला रिपोर्टिंग करायला पाठवा, ही विनंती आहे. आयोजन समितीचा कॉल आहे की आपण आयोजन समितीला येऊन भेटा आणि आपण त्याचबरोबर काही सन्मान करणार आहोत. जितूदादा मोरे खजिनदार KSK क्रीडा प्रतिष्ठान आहेत, त्यांचाही सन्मान आपण करत आहोत. त्यांना विनंती आपण मुख्य व्यासपीठावरती या.
तुमचा घेतो, तुला घेतो.
त्याचबरोबर मोरिया स्पोर्टचे प्रोप्रायटर स्वप्नदा मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत, त्यांनाही आपण सन्मानित करूया. पूर्व सचिव KSK क्रीडा प्रतिष्ठान ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती या इनिंग ब्रेकमध्ये करत आहोत. अंतिम षटकाचा खेळ शेष आहे आणि ओव्हर नंबर 3 साठी एका बाजूला कोळघरचे निवृत्ती शिंदे. टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. एका बाजूला निवृत्ती शिंदे म्हटलं की एक चांगले समालोचक आहेत आणि कित्येक काळ क्रिकेटमध्ये हे नाव आपण पाहत आलेलो आहोत. मग कोळघर गावचं क्रिकेट असेल किंबहुना मग 22 गावचं क्रिकेट असेल, निश्चित आपल्या खेळाची छाप त्यांनी सोडली. ओव्हर नंबर 3 मध्ये परंतु एका बाजूला पियुष कदम, एक युवा टॅलेंट या दक्षिण जावलीतलं आणि किंबहुना कुसुंबी गावचा आपण चर्चा करतोय. ज्या प्रकारे अलीकडच्या काही स्पर्धा जर तुम्ही पाहिल्या असेल ना, तर या स्पर्धेमध्ये मग स्पर्धा एक गाव 11ची असो किंवा Premier league असो, गावची Premier league असो किंवा दक्षिण जावळीची Premier league असो, याच्यामध्ये हे नाव निश्चित चर्चेमध्ये आहे. परंतु आज नावाप्रमाणे खेळ करावा लागेल. या बॉलची दहाकता, टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. पुन्हा एकदा एका बाजूला अनुभव तर एका बाजूला पियुष कदम. छोट्या उसळीचा बॉल, ताकदीचा वापर करण्याचा प्रयत्न, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? हो, केला गेलाय. परंतु एका बाजूला मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत किरण चिकणे. किरण चिकणे म्हटलं की टेनिस बॉल क्रिकेटमध्ये 5 बॉल 5 षटकारांचा रेकॉर्ड त्यांच्या नावावरती आहे आणि त्याहीपेक्षा अंडरआर्म क्रिकेटचे एक उत्तम खेळाडू आहेत. परंतु आज ओव्हरआर्म क्रिकेट खेळायचं आहे, संघासाठी धावांची भूक ठेवावी लागेल आणि किंबहुना एका बाजूला 15 वरती 2 या धावसंख्येचा विचार Ganje Kusumbi या टीमला करावा लागेल. फलंदाजी करताना धावा कुटाव्या लागतील, धावसंख्येचं प्रलोभन ठेवावं लागेल. खोल टप्प्याचा बॉल, हेलिकॉप्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत परंतु एक एक सिंगल धावेने धावफलक पुढे सरसावत आहे. किंबहुना धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे 16 वरती. 4 बॉलचा खेळ संपलेला आहे.
हॅलो, बोला की आज आणले का?
मग गाडी ठेवायला लागेल तुम्हाला. गाडी ठेवून जावा आज.
सगळं फायनल करून देतो, काय विषय नाही.
ओके. हो हो, चालेल.
26 धावा प्रथम बॅटिंग करताना कुटलेले आहे टीम Ganje Kusumbi आणि अखेरच्या काही बॉलवरती ज्या प्रकारे आक्रमण केलं गेलं आणि त्यानंतर धावसंख्येचा वेग वाढला गेला. किरण चिकणे यांनी थोडासा मोठा फेरबदल केला स्कोअर बोर्डमध्ये आणि 26 धावा 27 धावांचं लक्ष आहे. एका बाजूला आपण टॉस करूया आणि टॉससाठी ओमसाई अंभेगर आणि अंभेगर टीमला विनंती करूया आणि रुळे हातलोड या टीमला विनंती करूया. आपण सन्मान करूया सोपानदादा मोरे, मोरिया स्पोर्टचे प्रोपरायटर आणि पूर्व सचिव KSK क्रीडा प्रतिष्ठान, त्यांचा सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. रेशीम धाग्यांनी विणलेली मायचूप दारशाल प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचाही सन्मान करत आहोत. त्याचबरोबर विजय दादा पार्टे यांचाही सन्मान आपण करत आहोत. दादांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती संपन्न करत आहोत. त्यांनाही आपण सन्मानित करूया. आणि टॉससाठी चला दोन्ही संघांना विनंती, आपण टॉससाठी या. आपला टॉस होत आहे. ओमसाई अंभेगर अंभेगर आणि रोळे हातलोड यांना विनंती आहे की आपण टॉससाठी या. विजय दादा पार्टे यांचा सन्मान आपण करत आहोत. त्यांचाही सन्मान मुख्य व्यासपीठावरती संपन्न होत आहे. मैत्री ग्रुपचे सदस्य त्यांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती आपण संपन्न करत आहोत. रेशीम धाग्यांनी विणलेली मायचूपदार शाल प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा सन्मान करत आहोत. त्यानंतर मुख्य व्यासपीठावरती किशोर चिकणे आबा यांचा सन्मान आपण करत आहोत. शिवेंद्र सिंह राजे क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खेळणारे Ganje Kusumbi संघ आहेत आणि त्यांचा सन्मान आपण करत आहोत. चला टॉससाठी या. ओमसाई अंभेगर अंभेगर रोळे हातलोड. आपण करेक्शन करूया. ओमसाई अंभेगर वरोशी आणि रोळे हातलोड असा होणारा सामना आहे. आपण टॉससाठी या. आपण किशोर चिकणे आबा यांचा सन्मान करत आहोत. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे क्रिकेट असोसिएशन जावळी यांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती होत आहे. किशोर चिकणे आबा यांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती संपन्न होत आहे. संघ मालक तन्मय टायटन्स यांचा सन्मान संपन्न होत आहे आणि हा सन्मान Ganje Kusumbiचा संपन्न मुख्य व्यासपीठावरती होत आहे. चला टॉससाठी या. वरोशी ओमसाई अंभेगर रोळे हातलोड यांचा सन्मान, यांचा टॉस होत आहे. त्यांना विनंती आपण या.
इथं वरोशी आहे ना?
चला टॉससाठी रिपोर्टिंग करा. टीम ओमसाई अंभेगर वरोशी हे जावलीचे दोन संघ आहेत, तर एका बाजूला KSK महाबळेश्वरचे दोन संघ रोळे हातलोड आहेत. चला टॉससाठी या. अशी लढत तुम्हाला पुढच्या अनुभवायला मिळेल. आपण टॉससाठी या. आणि मैदानाच्या आतमध्ये विनंती आहे की आपण मॅचला सुरुवात करा. पुन्हा एकदा नाणेफेकीच्या कौलसाठी एक शेवटचा आवाज. ओमसाई अंभेगर वरोशी आणि रोळे हातलोड असा होणारा पुढचा सामना आहे.
हे घ्या ना.
चला दोन्ही संघांना विनंती करूया की आपण मॅचला सुरुवात करा. मैदानाच्या दिशेने आपण वळूया. एका बाजूला आपण चर्चा करतोय ना की दोन संघांमधली लढत आहे, Kolghar Savri, Ganje Kusumbi अशी ही लढत. एका बाजूला 18 बॉल 27 धावांची गरज, 18 बॉल 27 ची गरज आहे असा रंगणारा हा सामना. एका बाजूला प्रथम बॅटिंग करताना Ganje Kusumbi या टीमने 27 बनवल्या आणि किंबहुना आता लक्ष आहे टीम Kolghar Savri या टीम समोर 27 धावांचे येणारे बॉल 18. मॅचला होते सुरुवात. दोन्ही संघांना पुन्हा एकदा देऊया भरभरून शुभेच्छा. स्ट्रायकर जोडी प्रारंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे. एका बाजूला कोळघर गावचे ऑलराऊंडर खेळाडू सुरेश शिंदे बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये प्रविष्ट होत आहेत
आणि दुसरे सावरीचे
आणि एका बाजूला सावरीचे विनायक शिंदे ही प्रारंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे. पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती,
अनिकेत चिंगणे ना?
पहिलं षटक हाताळण्यासाठी गांजे गावचे अनिकेत चिकणे यांच्या नावी पहिलं षटक आहे. चला टॉससाठी रिपोर्टिंग करा. एका बाजूला ओमसाई आंबेघर वरोशी हे जावलीचे दोन संघ आहेत, तर एका बाजूला रुळे हातलोड KSK महाबळेश्वरचे दोन संघ आहेत. आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा ही विनंती आहे, कारण यानंतर आपला सामना आहे आणि या ठिकाणी रुळे हातलोडचे संघनायक सुजित मोरे सर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. चला टीम ओमसाई आंबेघर वरोशी आपला कॅप्टन पाठवा. मॅच होते सुरुवात. 18 बॉल 27 धावांचं लक्ष. पहिला बॉल टाकण्यासाठी गांजेगावचे अनिकेत चिकणे तयार, तर पहिला बॉल सत्र क्रमांक 2 चा खेळण्यासाठी कोळघरचे सुरेश शिंदे तयार.
हो हो.
पहिलाच बॉल फुल टॉस आहे आणि बॉल लॉंग लेग सीमारेषेच्या पलीकडे सरळ 6 धावांसाठी मोठा फटका येतोय. षटकार. या बॉलची भरारी फटका आहे भारी, मोठ्या फटक्यांची ललकारी. पहिल्याच बॉलवरती सुरेश शिंदे यांनी बॉल पाठवलाय सरळ 6 धावांसाठी. फुलटॉस बॉलचा घेतलेला आस्वाद षटकार. 1992 साली क्रिकेट विश्वामध्ये अशा प्रकारचा षटकार लागला होता आणि तो मारला होता मार्क ग्रेट बीच यांनी. आणि किंबहुना या रबर बॉल क्रिकेटच्या महासंग्रामामध्ये पहिल्यांदा सत्र क्रमांक 2चा पहिला बॉल कुणी बाहेर पाठवलाय तर ते नाव आहे सुरेश शिंदे, गाव आहे कोळघर.
त्याचबरोबर गणेश तथा मानकुमरे यांना विनंती आहे आपण मुख्य व्यासपीठावरती आपलंही सहर्ष स्वागत आहे. गणेश तथा मानकुमरे यांचं आपण स्वागत करूया. त्यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती. पंचांनी कळवलं की हा व्हाईट बॉल आहे, कुठेतरी दिशेवरती नियंत्रण आता ठेवावं लागेल अनिकेत चिकणे यांना. अनिकेत चिकणे यांनी पहिला बॉल महागडा टाकलाय, थोडंसं दडपण आलेलं आहे, परंतु दिशेवरती नियंत्रण ठेवावं लागेल, योग्य टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. राऊंड the wicket आलेले आहेत, एका बाजूला ओव्हर the wicket आले होते पहिल्या बॉलच्या पाठीमागे. हा आणखीन एक फुलटॉस त्यांनी टाकला. पायांवरचा बॉल, हेलिकॉप्टरचं उड्डाण सीमारेषेच्या पलीकडे, सरळ 6 धावांसाठी गोलगट्टम लकडपट्टम दे दनादन सुरुवात या डावाची केली आहे. सुरेश शिंदे मैदानाच्या आतमध्ये आक्रमण करताना भीषण हल्ला चढवलाय अनिकेत चिकणे यांच्यावरती. पाच जबरदस्त फटका, फटका आहे कडक, बॉल देतो सीमारेषेच्या पलीकडे धडक, सरळ 6 धावांसाठी सीमा पार आलाय तो षटकार. आपण टॉस करूया आणि टॉस आहे ओमसाई अंभेगर वरोशी विपक्ष रुळे हातलोड असा होणारा सामना. आपण करूया टॉस. प्रेम भाऊ गायकवाड यांच्या शुभास आपण नाणेफेकीचा कौल करतोय. मॉर्निंग स्टार ग्रुपचे सदस्य आहेत आणि रेनबो वॉरियर्स या टीमचे संघ मालक आहेत, त्यांच्या शुभास टॉस होतोय.
ओके, तुमचा सत्कार लगेच घ्या, प्रमुख सत्कार लगेच घ्या यांचा, सत्कार लगेच घ्या यांचा.
टॉस जिंकलेला आहे टीम ओमसाई आंबेकर वरोशी या टीमने. निर्णय पेंडिंग आहे, परंतु आपण या दोन्ही संघ नायकांचा सन्मान करूया. किंबहुना आपण ओमसाई आंबेकर वरोशी या टीमचा आपण सन्मान करत आहोत. या टीमने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय आणि किंबहुना रुळे हातलोड याही टीमचा आपण सन्मान करत आहोत आणि सुजित दादा मोरे या ठिकाणी आहेत, त्यांचाही सन्मान आपण करत आहोत. या दोन्ही संघनायकांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती मॉर्निंग रिनी स्टार ग्रुपच्या माध्यमातून त्यांचा सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. यानंतर आपण सन्मान करणार आहोत ओमसाई आंबेकर वरोशी या टीमचा. या टीमने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. समीकरणामध्ये फार मोठा बदल झाला, कारण ज्या प्रकारे आक्रमण केलं किंबहुना या धावा येण्यासाठी टीम गांजे कुसुंबीला 2 षटकांची वाट पाहावी लागली होती, परंतु अवघ्या 3 बॉलमध्ये Kolghar Savri या टीमने 16 धावा कुटलेल्या आहेत. 15 बॉल 11ची गरज. एका बाजूला आता रणनीतीमध्ये बदल करावा लागेल गांजे कुसुंबी या टीमला, ज्याच्यामध्ये खेळाडू तरबेज आहेत, त्याच प्रकारचा खेळ त्यांना मैदानाच्या आतमध्ये करावा लागेल.
बोला की नियम, पहिली ओव्हर तुम्ही टाकली तर दुसरी हातलोट टाकणार, बॅटिंगमध्ये रुळे हातलोट येणार. हे तर नंतर कसे पण आहेत ना बॅटिंगमध्ये, एकदा विचार, हे तर मला माहिती आहे. एक तिसऱ्याचं मी विचारून घेतो की तिसरी ओव्हर, तिसरी तर तुम्हाला व्हेरिएशन टाकावे लागणार, त्याचा काही विषयच नाही. बॅटिंगमध्ये फक्त एकदा विचारून घ्या.
बॅटिंगमध्ये विचारून घ्या की सुद्धा करा. बॅटिंगमध्ये कसं आहे, दोन गावचे एक एक, आणि समजा जर एका गावचा आउट झाला तर त्याच गावचा येणार की दुसऱ्या गावचा, नंतर तुम्ही कसं पण करा, फक्त सुरुवातीला कॉम्बिनेशन. हा, सुरुवातीला कॉम्बिनेशन दोन गावचे एक, हा जोडी दोन गावची पाहिजे. ओके, सुरुवातीला. हा हा, बाकी तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर कुणालाही पाठवा, एका गावची. हा तुम्ही बॅटिंग ना, ओके.
टॉस झाला आणि टॉसची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. ओमसाई आंबेघर वरोशी या टीमने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि बॅटिंग करण्याचा एक धाडसी निर्णय घेतलाय. रुळे हातलोट या टीमला आमंत्रित केलेला आहे गोलंदाजी करण्यासाठी. ही आहे नाणेफेकीच्या कौलची माहिती. पाया स्पर्धेच्या माध्यमातून जी नियमावली आहे ना, बॅटिंगमध्ये तुम्हाला दोन गावचे फलंदाज स्ट्रायकर जोडीमध्ये पाठवावे लागतील. त्यानंतर तुम्ही कशा प्रकारे फलंदाजांना पाठवू शकता. गोलंदाजीमध्ये देखील पहिलं षटक एका गावाने टाकायचं, दुसरं षटक दुसऱ्या गावाने, आणि किंबहुना त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन ठेवावं लागेल. या पहिल्या दोन षटकांसाठी माहिती आहे आणि सुरुवातीच्या दोन जोडींसाठी माहिती आहे. आता 12 बॉल 8 धावांची गरज आहे असं विश्लेषण करूया. एका बाजूला आता तारेवरची कसरत आहे, गोलंदाजांना प्रयत्नांची उंची आज वाढवावी लागेल. कठीण काळ आहे, संघ अडचणीच्या पेचात आहे आणि अडचणीच्या पेचातून आता बाहेर काढण्यासाठी एका बाजूला कुसुंबी गावचे एक युवा टॅलेंटेड खेळाडू पियुष कदम, बॅटिंगमध्ये चमक दाखवता आली नाही, परंतु आता गोलंदाजीमधली धमक पियुष कदम यांना दाखवावी लागेल. समोर आहेत सावरीचे विनायक शिंदे. आपटलेला बॉल, टप्पा पडल्यानंतर उसळी घेतोय. पंचांनी कळवलं की हा व्हाईट बॉल आहे, अतिरिक्त धाब्यामध्ये भर पडेल. नवरात्री उत्सव सुरू झालेला आहे आणि किंबहुना प्रेझेंटेशन बॉक्स जर तुम्ही पाहिलं ना तर नवरात्री उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहेत सर्व क्रीडा प्रेमींसाठी. टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. पंचांनी कळवलं की हा व्हाईट बॉल आहे. मॉर्निंग रेनी स्टार ग्रुपच्या माध्यमातून या सर्वांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. एका बाजूला समीकरणामध्ये पुन्हा बदल झालाय, 12 बॉल 6ची गरज, 12 बॉल 6ची गरज. फुलटॉस बॉल फक्त त्याला फ्लिक केला, क्षेत्ररक्षक वेगाने येतील, गवतातून मार्ग काढत बॉल पर्यंत पोहोचले. दुसरीचा प्रयत्न केला आणि 2 धावा सहजरित्या पूर्ण होत आहेत. एका बाजूला आता 4 धावांची गरज आहे. ज्यावेळेस बॅटिंग करताना टीम Ganje Kusumbi या टीमला धावसंख्येचं प्रलोभन ठेवता आलं नाही आणि किंबहुना गोलंदाजी करताना या टीमने ओसंडून धावा खर्च केलेल्या आहेत. किंबहुना काटकसरीची गोलंदाजी करणं आज फार महत्वाचं होतं. किंबहुना सुरेश शिंदे 5 बॉल 15 धावांचा खेळ त्यांनी उभा केलाय. टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा आतमध्ये आणलाय, क्षेत्ररक्षक डीपला आहेत. एक सिंगल धाव. त्याचबरोबर 22 यार्ड या वाहिनीचे प्रोप्रायटर सचिन भाऊ शिंदे यांचे आगमन आहे, त्यांचे आपण सहर्ष स्वागत करूया. आणि किंबहुना या बॉलच्या पाठीमागे काही धावा आपण ऍड करूया आणि धावसंख्येला पुढे नेऊया. अवघ्या 2 धावांची गरज आहे. चला ओमसाई आंबेकर वरोशी आणि रुळे हातलोट आपण तयारी करा.
हा नाही, हा चालेल चालेल.
प्रथमेश तुम्हाला सांगा.
हो हो, चालेल चालेल.
आणि हा सामना जिंकलेला आहे एका बाजूला जलद गतीने टीम Kolghar Savri या टीमने. Ganje Kusumbi या टीमचा आपण आभार मानूया. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही आपलं मनपूर्वक आभारी आहोत आणि आपल्यालाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि Kolghar Savri टीमचं अभिनंदन. हा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय. ज्या प्रकारे बॅटिंगचा स्कोर राहिला, 27 धावसंख्येचा पाठलाग करताना 0 गड्याच्या मोबदल्यामध्ये हा सामना जिंकला. सुरेश शिंदे 15, विनायक शिंदे 11 ही संपूर्ण बॅटिंग राहिली. आणि किंबहुना
ते पहिल्या मॅचचं आलंय.
पुढील मॅचला सुरुवात होईल. आवाजामध्ये फेरबदल करूया आणि जो सामना सुरू होईल ना.